वड्या मी उकडून घेतलेल्या आहेत. ह्या अशा उकडून घेतलेल्या आहेत. हे साल काढायचं असं, हे असं सोलून घ्यायच्या. ह्या उकडलेल्या आहेत. यांना 10-20 मिनटं उकडून घ्यायचे आपल्याला आणि मग हे अशा कापून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे असे तुकडे करून घेतलेत मी. याच्या तुम्हाला मी वड्या कशा बनवणार आहे ते दाखवणार आहे. आपल्याला भजी खाऊन, बटाटे भजी, कांदे भजी खाऊन खाऊन कंटाळा आलेला असते. तर ह्या अद्रक लसूण टाकलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मसाला, चवीनुसार मीठ, हा सुका खोबरा आहे, सगळं टाकलेलं आहे ना, मसाला, हळद, खोबरं, असं एकजीव करून घ्यायचं आहे. हळद मसाला लागत नाही, थोडा पाणी घ्यायचा, थोडासा. जास्त नाही मसाला लावला त्याला, कारण मसाला त्याच्यात टाकला आहे ना तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये. याच्यात कमी टाकायचं, त्याच्यात टाकलं आहे. असं 1-2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे रवा घेतला आहे, 1 चमचा मसाला घेतला आहे. याला आपण मिक्स करू. हे असं एक जीव करायचं. तेल टाकलं आहे मी कढईत.
हे असे आपला हे पीठ आणि रवा याचं लावायचं. याच्यात एक एक करून केल्यात का तुम्ही कधी अशा वड्या आलू वडीच्या? ह्याला कोणी आलू वडी बोलते, कोणी आरबी बोलते. आरबी पण बोलू शकता तुम्ही. त्याच्या अनेक प्रकारची नावं असतात. खायला खूप चवीचं असते आणि पौष्टिक असते आलूवडी. आपण आलूची पानं आणते ना, त्याचं हे बी आहे. याच्यापासूनच तर ती आलूवडीची पानं होतात. हे लावलं ना तर मग आलूवडीची पानं होतात. अशा पूर्ण टाकून घ्यायच्या, पलटी करायच्या. हे बघा, अशा एक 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 पलटी करायच्या. खायला खूप टेस्टी असतात त्या आणि पौष्टिक पण खूप असतात. तर मस्तपैकी खरपूस होऊन द्यायचे त्यांना. बारीक गॅस ठेवली आहे मी पलटी करासाठी. श्रावणामध्ये आपण कांदे भजी, बटाटे भजी खातो. हे भजी करून बघा तुम्ही कशा होतात वड्या. हे असे आपल्या वड्या करायच्या. कंटाळा येते ना आपल्याला तेच तेच खाऊन. बटाट्याची भजी, कांदे भजी, ह्या वड्या करून बघा माझ्यासारख्या. आणि कशा झाल्यात मला कमेंट करून सांगा. बघू शकता अशा पलटी करून घेतल्यात मी आणि गॅस बारीक ठेवले. बारीक गॅसवर जरा मस्तपैकी खरपूस होऊन द्यायच्या. हे बघा, परत मी पलटी करायला घेतल्या. अशा मस्त एका साईडने एकदम कडक झाल्यात खरपूस. ते दुसरी साईडने मी परत करते. अशा गरम गरम खायला खूप छान लागतात त्या. आणि टेस्टी तर बघाल तर कसं एकदम टेस्ट.
हे मी परत आता करायला घेतल्या त्या पलटी. एका साईडने मस्त कडक झाल्यात त्या. थोडं अजून 5 मिनटं ठेवायची आहे. मस्तपैकी आता खरपूस झालेले आहेत आपले आलूवडे. तर आपल्याला गॅस बंद करायचे आहे. बघू शकता कसे झाले आहेत. गॅस बंद करायचे. हे बघा, आपल्या आलूच्या वड्या झालेल्या आहेत तयार. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.